वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुख्य रस्त्यावरील पूल गेला वाहून, किनवट सिंदगी फुलसावंगी संपर्क तुटला. मोहपूरपासून काही अंतरावर असलेले दिगडी तांड्याच्या जवळपास असलेल्या मुख्य रस्त्यावरील पूल पूर्णतः वाहून गेल्याने किनवट सिंदगी मोहपूर फुलसावंगी संपर्क तुटल्याने वाहनांची कोंडी झाल्याचं पाहायला मिळालंय. परिसरात सततच्या पावसाने हाहाकार माजला असून अशातच माहूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणारे पूल पाण्यात वाहून गेल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. आज सकाळपासून परिसरात जोरदार पावसाला सुरुवात झाली. अशातच मागील कित्येक वर्षापासून जीर्ण अवस्थेत असलेल्या मुख्य रस्त्यावरील पूल आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास वाहून गेला. पुलाची अवस्था बघितल्यास ज्या पद्धतीने पुलाचे बांधकाम असायला पाहिजे त्या पद्धतीने बांधकाम नसल्याचे लक्षात येते. किनवट आगारातील फुलसावंगी बससह अनेक खाजगी वाहनं अडकून बसलीत. किनवटला जाण्यासाठी कुपटी वानोळा मार्गे पर्यायी व्यवस्था असून परंतु बेलोरी, पांढरा, आंजी, सिंदगी, मोहपूर या प्रवाशांना पायपीट करत मोहपूर गाठावे लागेल. सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलाची गुणवत्ता तपासली असती. रिपीट. सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलाची गुणवत्ता तपासली असती तर कदाचित आज येणारी वेळ उद्भवली नसती. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणाचे बळी सामान्य जनतेला पडावे लागत आहे. सुदैवाने पूल वाहून गेला त्यावेळेस कोणतेही वाहन अथवा पायदळ प्रवास करणारे व्यक्ती नसल्याने हानी टळली. यदा कदाचित जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण? वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.